आमचे मित्र श्री संजय पवार, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व माझे कॉलेजचे सहकारी, मोठ्या प्रमाणावर उपस्थित आणि अगदी वेळात वेळ काढून आलेले सगळे Vachankatta त्या संस्थेशी संबंधित आणि मनापासून जोडले गेलेले सर्व कुटुंब, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या कार्यरत असलेले सर्व विविध विविध पदावरचे अधिकारी, वेळेअभावी मी आता कोणाचं नाव घेत नाही, परंतु एक नाव मला घ्यावंच लागेल, माझे गुरुवर्य आर डी पाटील सर, यांच्यामुळे मी या शाळेत दाखल झालो, शिकलो आणि आज इथंपर्यंत पोहोचलो. इंद्रजित देशमुख इंद्रजित देशमुख साहेब बोलले आणि गेले. गेल्यानंतर तसं थोडं मला बरे वाटलं, कारण एवढं प्रगल्भ भाषण ऐकल्यानंतर आता बोलायचं आहे ना, आम्ही बोलायचं तर काय ते ऐकतील, नंतर मग ते रिमार्क देतील आणि तू हे कशाला बोललास, ते कशाला बोललास, ते एक अनामिक भीती. कारण कॉलेजचे पण ज्येष्ठ आहेत, तिकडचे पण मार्गदर्शक आहेत आणि आयुष्यामधले पण आहेत. विनोदाचा भाग सोडला. इंद्रजित देशमुख साहेब जे बोलले ते वाक्य असं होतं की मनुष्य हा अंतर्मनाने बाहेर मनाने एक असला पाहिजे. आणि आज ज्यांचा सत्कार होतो ही मूर्ती तंतोतंत नखशिखांत म्हणजे पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत तशीच्या तशी आहे. संजू जसा आतून आहे तसाच बाहेरून आहे. माझा संबंध संजू बरोबर गेले छत्तीस वर्ष आहे. डी टी शिंदे साहेबांनी ती वर्ष बरोबर मोजली, माझं काम सोपं झालं. त्याची पहिली अठरा मला माहित नाही, ते वहिन्यांना आता माहीत झाले असतील, पण नंतरची छत्तीस ही माझ्याच बरोबरची आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला मी कृषी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर सुरुवातीला आपण असं म्हणजे तुकडी वाटप वगैरे विषय असतो तो एबीसीडी नुसार असतो. मग मी देशमुख डी दुधे म्हणून एक I P S officer आहेत आमचे डी टी शिंदे साहेब वगैरे आमच्या सोबत, त्या आमच्या बॅचमधले दोन I P S झाले, त्यापैकी ते अशोक दुधे. ते दुधे चोवीस, देशमुख एकवीस, अशा आम्ही त्या क्लासमुळे एकत्र आलो. आणि मग असं माळावर फिरता फिरता हे आदरणीय संजय पवार, जे आम्ही त्यांना संजयच म्हणतो खाजगीमध्ये, पण आता तुमच्यासमोर संजय पवार साहेब, तर पवार साहेब आम्हाला भेटले, म्हणजे दिसले, हे एक गोल टोपी होती, एक गॉगल इनशर्ट केलेला आणि बेल्ट थोडासा बाहेर आलेला. मग पवार साहेबांची भेट झाली, ओळख झाली. ओळखीमध्ये मग हळूहळू लक्षात आलं की यांचं मराठीवरचं प्रेम, मराठी साहित्य. मग हे शुद्ध लेखनातल्या आमच्या चुका काढायचे, हे पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला दुसरा.
असं करत करत आम्ही अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव कोल्हापूर महाविद्यालयामध्ये ग्रॅज्युएट झालो. लास्ट इयरला आम्ही बऱ्यापैकी म्हणजे आता आपलं ग्रॅज्युएशन संपल्यानंतर पुढील आयुष्यामध्ये आपण भेटतो नाही भेटत, मग एक डायरी एकमेकाला शेअर केली होती. त्या डायरीमध्ये पण सगळ्यांचे एकमेकाबद्दलच्या भावना, चार वर्षाचा एक तो सहवास शब्दांकित आणि शब्दबद्ध झालेला आहे. त्या आमच्या सगळ्यांच्या डायऱ्या अजून आपापल्या जपून आहेत. पुढच्या आयुष्यामध्ये मग एम एस सीला आम्ही राहुरीला गेलो. आता हाही योगा की राहुरीला तिथं जे काही वीस पंचवीस विषय आहेत त्या विषयामध्ये ॲग्रोनॉमी या विषयामध्ये मी, संजू आम्ही दोघेही एम एस सीला एकाच विषयामध्ये सिलेक्ट झालो. नशीब आहे तो, कारण तो ते पण पसंतीक्रम, मेरिट, ते सगळ्यात भानगडी तिथे असतात. एक मला वाटतं एक महिना पंधरा दिवस आमचा तो कोर्स चालला आणि I C आरचा रिझल्ट लागला. इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चची ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, त्यामध्ये स्कॉलरशिप मिळते आणि संजूचं सिलेक्शन झालं त्यामध्ये हॉर्टिकल्चर. पसंतीक्रम होता ॲग्रोनॉमीचा. I C आरला सिलेक्शन झाल्यामुळे मग आमचा थोडासा तिथं दुरावा निर्माण झाला. यांचा एम एस सीचा विषय बदलला, हे हॉर्टिकल्चरला गेले, पण हॉस्टेल जवळजवळच होतं, किचन पण आमचं एकत्र शेजारी शेजारी. यांच्या खाण्याच्या सवयी फार भन्नाट होत्या, हे म्हणजे वेगळ्याच सवयी होत्या. मग आजचा प्रयोग काय, तर कोबी आणायची आणि कोबीच खायची, चपाती खायची नाही, हा एकटाच शिजवायचा. नंतर मासे आणायचे तर कुठे धरणावर आठवते ना, डॅमवर जाऊन, म्हणजे बाजारातून नाही तर ते फ्रेश मिळतात. एम एस सी पूर्ण झाली. एम एस सी करत असताना आम्ही सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत होतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये संजूचं सिलेक्शन झालं पहिल्यांदा सेल टँक इन्स्पेक्टर म्हणून. हे मुंबईला गेले, आम्ही त्या परीक्षेसाठी कंटिन्यू तिथं राहिलो, थेसिस वगैरे आमचा राहिला होता. नंतरच्या बॅचला मग माझे सिलेक्शन म्युन्सिपल चीफ ऑफिसर झालं आणि पुन्हा पवार साहेबांचं सिलेक्शन म्युन्सिपल चीफ ऑफिसर झालं. आम्ही दोघे आम्ही एक एक शहाण्णवला अंधेरीला प्रशिक्षणाला रुजू झालो. त्या प्रशिक्षणामध्ये पुन्हा आम्ही रूम पार्टनर आम्ही दोघे एकत्रच होतो, आमची दोघांची एक रूम होती. मग त्या प्रशिक्षणामध्ये पण अटॅचमेंट असते फील्डवरची. फील्डवरची अटॅचमेंट आम्ही दोघांनी कोल्हापूर जिल्ह्यातली मागितली. यांना पन्हाळा मिळालं, मला इचलकरंजी मिळालं. दोन महिन्याच्या त्या प्रशिक्षणादरम्यान पुन्हा पुढच्या वर्षीची एम पी एस सी आली, त्या इंटरव्ह्यूमध्ये पुन्हा यांचं सिलेक्शन झालं. प्रशिक्षण संपून आम्ही म्हणजे फील्डवरचं प्रशिक्षण संपून जेव्हा क्लासरूम ट्रेनिंगला जॉईन झालो जूनमध्ये, तेव्हा यांचं ऑलरेडी डेप्युटी कलेक्टर म्हणून सिलेक्शन झालं. अशा प्रकारे ते उपजिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचले. ऑगस्टमध्ये आम्ही इंडिपेंडंट पदावर रुजू झालो. नंतर मग कालांतराने ते महसूल विभागात रुजू झाले आणि आज मग मजल दरमजल करत जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर I S या अतिशय प्रतिष्ठित आणि एक ज्याला म्हणजे सेवेमधलं एक सर्वोच्च पद म्हणतो अशा या पदावर त्यांची आज पदोन्नती झाली आहे, त्याबद्दल आपण टाळ्या वाजवून त्यांची खरोखर एक अभिनंदन. आमच्या मनात एक खंत पण होती की आमच्या बॅचचे आता दोन I P S झाले आहेत, एक डी टी शिंदे साहेब आणि दुसरे अशोक दुधे, आणि I S आमच्या बॅचमधला अजून कोणीच झालेलं नाही. तर हे I S व्हावेत अशी आमची फार इच्छा होती. कारण या बॅचमध्ये आमचं कसं झालं की संपत खिलारी साहेबांचे वरिष्ठ बंधू म्हणजे ज्येष्ठ बंधू ते पण आमचे बॅचमेट, पण ते पुन्हा कॉलेजला होते. त्यामध्ये पण थोडासा तो भाग असतो की हे कोल्हापूर कॉलेज ते पुन्हा कॉलेज, मग ते आमचे बॅचमेट निलेश गटणे ते पण आमचे बॅचमेट, पण ते कोल्हापूर कॉलेज नाही ते पुन्हा कॉलेजचे होते. त्यामुळे थोडंसं ते भावकीमध्ये फरक पडत असल्यामुळे ते आम्हाला ते आमचेच आहेत होते आहे ती त्यांना सांगतो मी जाऊन. पण ही जी काही एक नाळ असते, जसं मी बोललो रूम पार्टनर अठ्ठ्याऐंशी पासून सोबत छत्तीस वर्षाचा सहवास, ते रावे प्रोग्राम आमचा सोबत, तर त्यामध्ये कुठे जर मनात एक असते की नाही आपण आता झाला पाहिजे. आणि ती मागची बॅच नेमकी संजूच्या नावाजवळ येऊन कट झाली, बरोबर ना? म्हणजे एक एक जरी जागा जास्त असती तर त्याच बॅचला सिलेक्शन झालं असतं, परंतु राहून गेलं. आणि अशा प्रकारे आज संजूच्या रूपानं आमची अख्खी बॅच आहे झाल्यासारखं आम्हाला वाटते. त्याबद्दलचं आमचं वेगळं सेलिब्रेशन बॅचचं होईलच, पण आज या कार्यक्रमासाठी युवराज हा दुसऱ्या दिवशी बोलू तुम्हाला. तर आज युवराज तुम्ही जे काही प्रयत्न केले किंवा कष्ट घेतले या नियोजनासाठी खरोखर वाखाणण्यासारखे आहेत. तुमच्यासाठी सुद्धा एक टाळ्या नक्कीच बनतात. तुम्ही या सर्वांना फोन करून एकत्र केलं, आम्हाला फोन लावून बोलवलं, एकदा सोडून दोन दोन वेळा तुमचे फोन आले. आणि मला जास्त आनंद झाला म्हणजे लिस्ट म्हणजे लास्ट बट not least तुम्ही ज्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला ही माझी शाळा. तर मला या जागी येताना माझ्या पण एक भावना म्हणजे हे I S झाले काय मी पण I S झाल्यासारखं झालं. कारण या शाळेमध्ये आलो म्हणजे हे ग्राउंड जिथं आम्ही सकाळी साडेसात ते अकरा बारा पर्यंत आर डी पाटील सरांनी घेतलेल्या आमच्या त्या सगळ्या फिजिकल टेस्ट ह्या हॉलमध्ये जिथं आपण बसलो, जरी आता अकॉस्टिक आणि एसी लागला असला तर ही इमारत जुनीच आहे. म्हणजे मी एकोणीसशे त्र्याऐंशीला सातवीत असताना चित्रकलाच्या जे आमची एक्झाम असायची, टेक्निकलचे पेपर असायची, ती इथं बसूनच असायची याच हॉलमध्ये. म्हणजे इथंच कुठेतरी बसले होते. माझ्या पूर्ण स्मृती जागृत झाल्या. किंवा सातवी क ची माझी तुकडी येताना ती लेफ्ट साईडला होती, सर विज्ञान शिकवायला होती. तर हा सगळा युवराज तुम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम घेतल्यामुळं तो एक वेगळा आनंद मला माझ्या आयुष्यामध्ये देऊन गेला, त्याबद्दल तुझे मनस्वी आभार. आणि तुम्ही मोठ्या संख्येने एवढे सगळेजण आलात, आमच्या मित्राचं एक कौतुक करण्यासाठी, सत्कार करण्यासाठी या सर्वांचे मी आभार मानतो. आणि संजूला त्याच्या भावी आयुष्यामध्ये तो असाच मोठा व्हावा आणि जे काही डी टी शिंदे साहेब बोलले की कोल्हापूरला जिल्हाधिकारी म्हणून यावं यासाठी खरोखर आम्ही सुद्धा प्रयत्न करू आणि आम्हाला फार आनंद होईल की आपला मुलगा सुद्धा कोल्हापूरचा कलेक्टर. धन्यवाद.
धन्यवाद सर.